नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आश्रमशाळेमध्ये शिक्षक भरती येणार आहे. जवळपास चौदाशे सत्त्याण्णव पदे जी आहेत तर ती मंजूर झालेली आहे आणि याच्या संदर्भातला शासन निर्णय देखील जे आहे तर तो झालेला आहे. तर भरती आदेश निघालेला आहे. तरी भरती कोठे होणार आहे, कंट्रॅक्टिव्ह स्वरूपाची होणार आहे का नियमित स्वरूपाची होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यास मिळतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. बघूया काय आहे बातमी. बघा, लोकमतच्या आजच्या सात मार्च मुंबई एडिशनमध्ये महत्त्वपूर्ण बातमी जी आहे तर ती आलेली होती. समग्र शिक्षा या धर्तीवर आश्रमशाळांमध्ये शिक्षक भरती, राज्यात चौदाशे सत्त्याण्णव पदे ही भरली जाणार. भरती आदेश निघाला, आदिवासी विकास विभागाचा निर्णय. तर आश्रमशाळेमध्ये हे चौदाशे सत्त्याण्णव पदे ही भरली जाणार आहेत शिक्षकांची, पण ही कंट्रॅक्टिव्ह स्वरूपाची असणार आहे, बाह्य स्रोतामार्फत भरली जाणार आहे का टॅट वगैरे परीक्षा होणार आहे, सर्वांविषयी माहिती आता आपण लगेच जे आहे ते बघणार आहोत. तत्पूर्वी टॅट तीनची जर तुम्ही तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीने आपली ऑनलाईन पद्धतीची बॅच जी आहे सुरू केलेली आहे. गुरु बॅच आहे आपली. या बॅचला एनरोल करण्यासाठी हे नंबर्स आहेत, या नंबरला तुम्ही नक्की संपर्क साधा, ते तुम्हाला बॅचेस विषयी अधिक माहिती देतील. आता आपण आपल्या न्यूजकडे येऊया. बघा, कंट्रॅक्टिव्ह पदभरतीमुळे होणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी आणि कायम करण्याचा धोका टाळण्यासाठी आता शासकीय शाळां आश्रमशाळांमध्ये, आतापर्यंत नॉर्मल शाळांमध्ये कंट्रॅक्टिव्ह भरती स्वरूपात भरती केली जात होती, आता आश्रमशाळेमध्ये समग्र शिक्षेच्या धर्तीवर शिक्षक भरती होणार आहे. याच्यामध्ये जे बाह्य स्रोत असेल, बाह्य स्रोत म्हणजे एक एक्सटर्नल एजन्सीकडून शिक्षक हायर केले जातील. हे कशासाठी शिक्षक असतील? संगणक, क्रीडा आणि कला विषयाच्या एकूण एक हजार चारशे सत्त्याण्णव एक हजार चारशे सत्त्याण्णव पदे कोणती कोणती इथं दिलेली आहे बघा, संगणक, क्रीडा आणि कला आर्ट्स मधील या पद्धतीच्या शिक्षकांची चौदाशे सत्त्याण्णव पदे ही लक्षात घ्या निविदा काढून बाह्य स्रोतांद्वारे भरण्यात येणार असून, म्हणजे काही नियमित पदे नाही आहेत, त्यांना काही नियमित केलं जाणार नाही, बाह्य स्रोतांमार्फत जे आहे त्यांना हायर केलं जाणार आहे. याच्यासाठी एकसष्ट कोटी रुपयांचं टेंडर जे आहे तर ते लवकर निघणार आहे. म्हणजे टेंडर निघेल, एखादी कंपनी ते टेंडर घेईल, ती कंपनी या शाळांना शिक्षक प्रोव्हाइड करेल, म्हणजे शासनाचा आणि त्या शिक्षकांचा काही संबंध राहणार नाही. कळालं का? शासन फक्त त्या कॉन्ट्रॅक्टरशी डील करेल, तो कॉन्ट्रॅक्टर पुढे जे आहे तर ते त्यांना शिक्षक प्रोव्हाइड करून देणार आहे. बघा, भरती आदेश निघालेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या आयुक्तांनी आदेश काढला असून चारशे नव्याण्णव शासकीय आश्रमशाळांमध्ये चारशे नव्याण्णव कला शिक्षक, बघा त्यांनी आकडा पण दिलेला आहे, चारशे नव्याण्णव शिक्षक कलेचे, चारशे नव्याण्णव शिक्षक क्रीडाचे, चारशे नव्याण्णव शिक्षक संगणकचे, असे हे त्यांचं म्हणणं आहे. चौदाशे सत्त्याण्णव पदे ही भरली जातील, चारशे नव्याण्णव कला, चारशे नव्याण्णव क्रीडा, चारशे नव्याण्णव संगणक अशी येतील. G M portal, G E M government e market place याच्यावर निविदा काढणार आहेत. त्या म्हणजे काय, टेंडर काढणार आहेत. ही टेंडर राबवले जाईल. या टेंडरसाठी एक्क्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देखील मिळालेली आहे. म्हणजे आता ही भरती जी आहे लवकरच होणार आहे. आदिवासी विभाग विकास विभागाचा निर्णय दोन हजार अठरा एकोणावीस मध्ये क्रीडा, संगणक, कला कंट्रॅक्टी भरतीवर नियुक्त करण्याचा निर्णय आदिवासी विकास विभागाने घेतला. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून अकरा महिन्यांच्या करारावर ही पदे भरण्यात येत होती. अर्थात राज्यातील सर्व आश्रमशाळांमध्ये ही पदे भरण्यात आलेली नव्हती. परंतु काही प्रॉब्लेम काय झाला की दोन हजार अठरा एकोणीस मध्ये जे काही शिक्षक कॉन्ट्रॅक्ट बेसवर लागले होते शासनामार्फत, तर त्यांनी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयात धाव घेतल्यामुळे त्यांना काय झालं, त्यांना कंटिन्यू करण्यात यावं, त्यांना कायम शिक्षक म्हणून रुजू करण्यात यावं अशा पद्धतीचं त्यांचे पिटिशन गेले. याच सर्व गोष्टी टाळण्यासाठी, या ज्या म्हणतात ना लीगल गोष्टी टाळण्यासाठी यांनी काय केलं, आता बाह्य स्रोतांमार्फत जे आहे तर ते आता इथं ठरवलेलं आहे. ज्या ठिकाणी कंट्रॅक्टी पद्धतीने शिक्षण भरण्यात आले आहेत त्या त्यातील काही शिक्षकांनी सेवेत कायम करण्याबाबत पुन्हा न्यायालयात धाव घेतली आहे. यामुळे आगामी शैक्षणिक वर्षात ही पदे बाह्य स्रोतांद्वारे भरण्यात येणार आहे. ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर नाही तर ते दुसऱ्याशी कॉन्ट्रॅक्ट करतील. त्यासाठी आदिवासी विकास विभागाच्या सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार क्षेत्रीय कार्यालयांचा सुधारित आकृतीबंध निश्चित केलेला आहे. या आकृतीबंधानुसार ज्या ठिकाणी या संघ कला आणि क्रीडा यांच्या जागा रिक्त असतील, रिक्त जागा या कॉन्ट्रॅक्ट बेसवर म्हणजे कॉन्ट्रॅक्टच्या कॉन्ट्रॅक्ट बेस म्हणूया आपण, कॉन्ट्रॅक्ट कंपनीसोबत होईल, ती कंपनी पुढे कॉन्ट्रॅक्ट करेल, जे डायरेक्टली शासनाचा आणि त्या व्यक्तीचा म्हणजे शिक्षकांचा संबंध जो आहे तर तो येणार नाही. याच्यामध्ये एक्सटर्नल एजन्सी तोडगा जो आहे तर तो इथं काढलेला आहे. परंतु ज्यांना वाटतं की मला नियमित सेवेत जायचं आहे, नियमित सेवेत शिक्षक व्हायचंय, तर त्यांना एकच पर्याय आहे, तो म्हणजे टॅट पास होणं. टॅट शिवाय तुम्ही नियमित सेवेत हे जाऊ शकत नाही. याच्यासाठीच लवकरच टॅट थ्री पॉईंट ओ आपली ही जी बॅच आहे या बॅचला तुम्ही एनरोल करू शकता. ऑनलाईन पद्धतीने बॅच आहे आपली ही. या बॅचला एनरोल करण्यासाठी जे नंबर्स आहेत या नंबरला तुम्ही संपर्क साधा, ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील. नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील बघायला मिळेल. आणखी काही माहिती पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय maharashtra.